आबिटकर साहेबांचा विजय असो.
काय परवा म्हणत की माझ्या
अगदी बरोबर आहे, परंतु मी असं नाही समजत नाही, बरोबर आहे. पण आम्ही जेव्हा साईडला तुम्हाला रस्ता
गाड्या मागे पुढे गाडी.
एवढं चांगलं केलं, तिथल्या सगळ्या लोकांना बरोबर सोडवले, त्याचा फायदा झाला. आपण धामणी बघतोयच आता. धामणी आता आनंदी आनंद, आता फक्त अभ्यंग स्नान करायला आम्ही जायचं एवढाच एक पहिला भाग आहे. थोडक्यात काय की शेतकऱ्यांना बरोबर विश्वासात घेतलं, गावकऱ्यांना घेतलं, लाभधारकांना घेतलं की त्याचा फायदा होतोय. ते शेवटी करायचं कोणासाठी आहे? आपल्या ह्याच लोकांसाठी आहे. तर मला असं वाटतं की मला आज आल्यानंतर म्हणजे एका वाक्यात आपण गावाकडे म्हणतोय ना, पैसे फिटलं, तसं मी इथं बघितल्यानंतर भिंत असं मला वाटतं की बस खूप चांगलं झालं. कारण काय, आपण चांगलं काम करतोय. तुम्ही आयुष्यभर पाणी पिणार आहे, तर तुम्हाला पाणी प्यायसाठी मी सुद्धा मदतीला होतो. ही माझ्यासाठी नव्हे, पुढच्या पिढ्यान पिढ्यासाठी सुद्धा एक नोंद राहील असं मला वाटतं. खूप चांगलं काम झालं. लवकरात लवकर गॉर्ज फिलिंग व्हायला पाहिजे. पाटू या वर्षी झालं की पाणी पूजन असं व्हायला पाहिजे की जसा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला त्याच्या पलीकडे 10 पटीनं असा चांगला गावातल्या सगळ्या माहेरणी माहेरवासिनी सगळे आल्या पाहिजेत आणि राधानगरीपासून त्या सगळ्या लोकांनी सुद्धा अगदी आनंदोत्सव साजरा करायला असं. कारण राधानगरी धरण झालं, पण धरणाचा जेवढा फायदा इथल्या भागातल्या लोकांना व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही. आणि मग त्याचा परिणाम असा झाला की आपले लोक सगळे आहेत, धरण उशाला आणि कोरडं घशाला अशी जी म्हण आहे ती सगळीच्या सगळी आपल्यासाठी लागू पडते. पण हे छोटं धरण असलं तर ह्या सगळ्या 750-800 एकरचा सगळा क्षेत्र भिजवणार असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे त्याचा सुद्धा एक चांगला उत्सव होईल अशा पद्धतीने काम करा. कॉन्ट्रॅक्टरांचे अभिनंदन करूया की वेळेत आणि अगदी जलद पद्धतीने ते काम करतात. आता त्याची गती वाढवा आणि एकदम चांगल्या पद्धतीने सगळ्या कामाला लवकरात लवकर पूर्णत्वाला आणा. राहिले प्रश्न जे काही त्याच्या नोंदी असतील ते वेळेवर लवकर पुनर्वसनाचे काही विषय असतील, सुदैवानं प्रांत साहेब पॉझिटिव्ह आहेत, ते पटापटा आपल्याला मदत करतील. तहसीलदार इथं उपस्थित आहेत, तुमची सगळी टीम कामाला लावा. जिथं लागेल तिथं मला सांगा, पण टाइम बॉन्डनं सगळं काम करायचं. एका बाजूला गॉर्ज फिलिंग आणि पाणी पूजन ह्या सगळ्याची टाइम शेड्यूल तयार करा, त्याप्रमाणे आपण जाऊया. शेतकऱ्यांना बरोबर घेऊया, सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊया, पाठीमागच्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवूया. काही म्हणजे ह्या भागात येईल तो माणूस पिकनिकचा स्पॉट म्हणून येईल, छोटेखानी पिकनिक करायला येईल अशा पद्धतीने. कारण आता आमच्याकडे फैयाचं धरण झालं. पूर्वी त्या फयाला जायचं म्हणजे लोक म्हणायचे काय, म्हणजे आमच्याकडे आता माईकवाले नका बोलू, पूर्वी लोक काय म्हणायचे, नाही कच्चा तर रस्ता होताच, कुठून आला, फयाज आला का नाही. आता आमच्या गारगोटीतले मोठमोठाले सगळे प्रतिष्ठित लोक, सगळे डॉक्टर्स, इंजिनियर, सगळ्यांची फार्म हाऊस आहेत. पाणी आल्यामुळे ते झालं. पाणी नसलं की काही नसतं. तुम्ही किती जमीनदार मोठे असला तर पाणी जमिनीत नाही तर त्याला शून्य किंमत आहे. आता इतकी इतकं सगळे रिसॉर्ट झालेत की आता लोक सगळेच्या सगळे फिरायला जातात. आता मला असं वाटतं की बनाचीवाडी सुद्धा अशीच होईल की जिथं प्रत्येक माणूस हा बनाचीवाडीच्या अवतीभोवती राहायला आसुसलेला असेल. आणि एवढं चित्र आत्ताच दिसतंय बघा, म्हणजे आज पाणी नाही तरी सुद्धा एवढे चांगलं हिरवळ दिसतंय. मला वाटतं हे पाणी आल्यानंतर तर सुद्धा एवढं चांगलं होईल की ज्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार होईल. त्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा. आणि पाणी पूजनाच्या निमित्तानं जे काही करायला पाहिजे ते सगळं शेड्यूल करा. सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांचे सगळे प्रश्न सोडवून सगळ्या गोष्टी आपण पुढे नेऊ. चला, धन्यवाद. आणि बनाचीवाडीच्या उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेला काय इतकंसं चित्र आपल्याला माहित नाही. आपण गावात कार्यक्रम घेतला होता कार्यक्रम. आज आल्यानंतर किती 14 ऑक्टोबर 24 आणि आज आल्यानंतर बघितलं तर एक भिंत मोठीच्या मोठी अशी दिसायली की एक मोठालं धरण आपण सगळ्यांनी बांधलंय. त्याचं चित्र एवढं चांगलं दिसतं की पुढं काय होईल त्याचं म्हणजे ट्रेलर ज्याला म्हणतोय तो ट्रेलर इथं दिसतोय असं म्हणायला काही हरकत नाही. एक खूप वर्षांपासूनची सगळ्या बनाचीवाडीकरांची मागणी आहे आणि विशेषतः महिला भगिनी, मला आठवते मी पूर्वी ज्यावेळी भाषणात सुद्धा म्हटलं की 2014च्या निवडणुकीत ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेला महिलांनी फक्त एवढंच समाधान मला म्हटलं होतं की बाबा आम्ही सगळ्यांच्या जमिनी चांगल्या आहेत पण आम्हाला राजधानीत राबायला जायला लागतं. का राबायला जायला लागतंय तर आम्हाला इथं आमची पाणी नसल्यामुळे आमची अडचण आहे. मला असं वाटतं की जमीन चांगली आहे, माणसं कष्टकरी आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं मेहनती आहे करण्याची आणि त्याप्रमाणे पीक घेण्याची सगळ्यांचीच एवढी चांगली इच्छाशक्ती असताना सुद्धा पाण्याअभावी आपल्याला सगळ्यांना जे काही या सगळ्या गोष्टींचा बरेच वर्षापासून आपल्या सगळ्यांना वंचित राहावं लागलं होतं. आपल्या सगळ्यांच्या मनातल्या असणाऱ्या भावना आणि मग आम्हा सगळ्यांचेच प्रयत्न, त्याचा फायदा इतका चांगला होतोय की ज्याच्यामुळे एक सुंदर असं स्वप्न आज आपल्या सगळ्यांच्या समोर दिसतंय. इथं उपस्थित असणारे सन्मान्य प्रांताधिकारी, तहसीलदार मॅडम, दीपकराव शेट्टी असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब असतील, आमचे संभाजीराव आर्डे साहेब असतील, तानाजीराव चौगुले साहेब असतील, जयवंतराव सरपंच साहेब, तिकडं सगळीच म्हणजे सगळे प्रमुख मंडळी, सगळे पाठीमागच्या बाजूला सुहासांपासून कॉन्ट्रॅक्टरांचे MD आपण आभार मानला पाहिजे. मला वाटतं या सगळ्यांचा आभार एवढ्यासाठीच मानला पाहिजे की प्रत्येकानं अगदी वेळेत काम केलं. आणि आता असं माझं म्हणणं आहे की लवकरात लवकर ह्याचं गॉर्ज फिलिंग करून पूर्णपणे हे काम पूर्ण करायच्यासाठी सुद्धा राजू यादव साहेब आपल्याला जायचं. आता एक दोन गोष्टी अशा महत्वाच्या आहेत की पहिल्या टप्प्यात आपण ज्यावेळी धरण सुरू केलं होतं त्यावेळेला याची सगळी कपॅसिटी होती 150 हेक्टर. नंतर माझ्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणजे त्यांचं मला विशेष अभिनंदन करायचं आहे की नंतर माझ्याकडे आल्याने परत पाणी वापर अलीकडे आपल्या सगळ्यांना माहित नाही. आता मी त्या क्षेत्रात असल्यामुळे मला त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहिती असल्यामुळे आपण सगळेजण पुढे जाऊ शकतो. पलीकडच्या बाजूला असणारं पाणी उपसा प्रमाणपत्र एका कुठलं सोलापूरचं सांगली जिल्ह्यातलं एक पाणी उपसा प्रमाणपत्र जे होतं, कारण आता कुठेही कृष्णा खोऱ्याच्या वाट्याला आलेलं पाणी नवीन अडवता येत नाही, त्यामुळे आपल्याकडे पाणी अडवायला नवीन परवाना मिळत नाही. परंतु जे पलीकडचं सांगलीत होत नव्हतं असं काम होतं, त्याचा परत आपण परवाना एक्स्ट्रा इथे घेतलेला आहे. 150च्या ऐवजी 300 हेक्टर म्हणजे साधारणतः 750 एकर पर्यंतचं क्षेत्र आपण दिलेलं आहे. म्हणजे धरण बनाचीवाडीत होणार आहे, तर सगळ्या राधानगरीकरांना सुद्धा त्याचा लाभ होणार आहे. म्हणजे दोन्ही दृष्टिकोनातून एका बाजूला बनाचीवाडीकरांना आणि दुसऱ्या बाजूला राधानगरीकरांना पहिल्यापेक्षा ज्यावेळी आपण सुरुवात केली होती त्याच्यापेक्षा दुप्पट अशा पद्धतीचं कार्यक्षेत्र वाढलं, त्याचा फायदा आपल्याला होईल की ज्याचा उपयोग आपण करू तो. दुसरा भाग आता मगाशी आपण सांगितलं की पलीकडच्या बाजूला पाटपन्हाळ्यापर्यंतचे सगळे लोक जे आहेत त्या सगळ्या पाटपन्हाळ्यापर्यंतच्या जमिनींना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्यामुळे तेही मला असं वाटतं नंदू इथं आहे, आणखीन कोण पाटपन्हाळ्याचे लोक असतील तर साधारणतः आपण लक्षात ठेवा काय की पाणी आपल्याकडे आल्यानंतर त्या पाण्याचा उपयोग सुद्धा करून घेतला पाहिजे. नाही तर आपण आळशी लोक असे आहेत, धरण आमच्याकडे काळामोडीचं आमच्याकडेच आहे, राधानगरीचं आमच्याकडेच आहे, कारण आम्हाला कधी उपसा जलसिंचन योजना करावीशी वाटली नाही आणि त्यामुळे पाणी तिकडे कागलवाले मारामारी करून पाणी नेतात. कागलच्या पलीकडे गेला की तुम्ही राजापूरच्या बंधाऱ्यापासून तिकडे काय काय चाललंय बघताय. खरं आमच्याकडे इतकं अमाप पाणी असल्यामुळे आम्ही आमच्या शेतापर्यंत जायला सुद्धा आम्ही आळस करतोय किंवा ज्या पद्धतीने धावपळ करायला पाहिजे ते करत नाही. तर आजच लक्षात ठेवा की इथलं जे पाणी पाठीमागच्या बाजूला साठेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. जे काय लागतील ते परवाने असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील तर ते आम्ही करू. सर्वे करत गेले की अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होईल. मगाशी काही शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की आपल्याही जमिनी इथं आहेत की ज्या जमिनींना आपल्याला जाताच येत नाही. मी तुम्हाला सांगतो, आता अशी परिस्थिती दिसते की हे धरण झाल्यानंतर पिकनिक स्पॉट होईल असं मला वाटतं. आत्ताच इतकं सुंदर दिसते, मग पाणी असल्यानंतर ते हे दृश्य बघायला माणसं बाहेरचे सुद्धा येतील. त्यामुळे आपण दोन गोष्टी करू की जिथं आहे आपण इथनं रस्ता जो करायला पाहिजे त्या रस्त्याच्या माध्यमातून लोकांना सुद्धा मदत होईल, ती सगळी मदत करू आणि लोकांना सुद्धा रस्त्यात जायला व्यवस्था करू की ज्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना होईल. फक्त माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना एवढीच आहे की आज एवढंच लक्षात ठेवा की एकही गुंठा, एकही फूट जमीन सुद्धा आता कोणाला विकू नका. कारण आज जो जमिनीचा भाव आहे, धरण झालं की याचा दसपट भाव आहे. अनेक लोक आता कोल्हापुरातले, मुंबईतले, पुण्यातले इतके लोक येतात. मला वाईट वाटतंय वाकी वनातलं, मी तुम्हाला सांगतो. आता वाकी वनातला आपण तो सावर्ड्याचा प्रकल्प करायला, आता तो प्रकल्प करायला परवा मध्यंतरी शेतकऱ्यांना बघितलं, बसलो आम्ही आणि ते केंद्र शासनाच्या
साहेब, आमच्या गावकऱ्यांचं स्वप्न आहे आणि तुमचं सुद्धा जे स्वप्न होतं ते आता साधारणतः सत्यात उतरलेलं आपल्याला प्रत्यक्षात दिसत आहे. साधारणतः कमी कालावधी. खरोखर मला या साधारणतः यंत्रणेचाच आभार मानावा असं वाटतंय. पहिली गोष्ट तुमचा आभार मानलं की इतका मोठा फंड तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिला. दुसरी गोष्ट, इथे जे जे काही डिपार्टमेंट काम करतात, साधारणतः मग जलसंधारण असेल, मग पवार साहेब असतील, त्यांचं काम किंवा त्यांचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे, कामाची पद्धत चांगली आहे. दुसरी गोष्ट, कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आम्हाला चांगले मिळाले, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चाललेलं आहे. तसंच बाकीचे कृषी विभाग असेल, कृषी विभागाने सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. अगदी झाडांचं मोजमापन असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, अगदी म्हणजे आत्ता आमचा प्रस्ताव टीपीच्या लेवलला येऊन थांबलेला आहे. अशा पद्धतीने प्रांत साहेबांच्याकडे सुद्धा आम्हाला त्या डिपार्टमेंटकडे सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. अगदी दिवसादिवस पत्र देऊन आणि ती बाय हँड अशा पद्धतीचं काम आम्हाला प्रत्येक म्हणजे खात्यानं सहकार्य केलेलं आहे. आणि मला वाटतं हे निव्वळ फक्त तुमच्यामुळे, कारण तुमचं काम तुम्ही फंड लावलेलं काम आहे आणि ती तुमची वचक सुद्धा त्या हिशोबाने सगळ्या याच्यावरती आहे अतिशय चांगल्या पद्धतीची. दुसरी गोष्ट, आता कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एवढीच आहे साहेब, पैसे लवकरात लवकर मिळायला पाहिजे. कारण अडचणीचा भाग एवढाच आहे की साधारणतः आम्ही एक वर्ष झालं, एक वर्ष दीड वर्ष झालं प्रोजेक्ट चालू झाला. मला वाटतं एकही शेतकऱ्याचा असा पहिला प्रोजेक्ट असेल राज्यातला की तक्रार नाही, कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार नाही. म्हणजे साहेबांना सुद्धा माहीत असेल किंवा कॉन्ट्रॅक्टरना माहीत असेल, एकही शेतकरी आमचा डॅमकडे डॅम बघायला आला असेल पण तक्रार हा विषयच बनाच्या वाडीचा नाही. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, चांगला दर आणि पैसे लवकरात लवकर साधारणतः येत्या 1-2 महिन्यात मिळावेत अशी आमची गावकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा आहे. आणि परत एकदा तुम्हाला मी आमच्या गावाला इतका चांगला फंड दिला, चांगल्या पद्धतीचं काम झालं, त्याबद्दल एक शुभेच्छा देतो आणि थांबतो. होय होय, घ्या की बाजूला घ्या.
शिवाजीराव काय काय?
स्टँडवर पहिला घेणार.
बबलू बाजूला आहे.